माझं नाव रोहन, वय एकवीस वर्ष. मी सध्या बी कॉमच्या शेवटच्या वर्षाला आहे. दिसायला मी तसा बरा आहे. उंची पाच फूट अकरा इंच. रोज जिम करत असल्यामुळे शरीरयष्टीही कमावलेली. स्वभावानं मी थोडा शांत आणि अभ्यासू मुलगा. कॉलेज, जिम आणि अभ्यास या पलीकडे माझं फार मोठं विश्व नव्हतं. मित्र होते, पण गप्पांपुरतेच. मनातलं काही शेअर करावं असं कोणी खास नव्हतं. त्यामुळे एक प्रकारचा एकटेपणा माझ्या मनात नेहमीच घर करून असायचा. मी राहत असलेल्या इमारतीत तसं शांत वातावरण होतं. आमच्या फ्लॅटच्या समोरचा फ्लॅट गेल्या सहा महिन्यांपासून बंद होता. तिथे कोण येणार याबद्दल सोसायटीत अधूनमधून चर्चा चालायची, पण मला त्यात फारसा रस नव्हता. पण तो रविवार माझ्या आयुष्यातला एक वेगळाच दिवस ठरला. सकाळची वेळ नव्हती. मी नुकताच जिमवरून आलो होतो आणि गॅलरीत उभा राहून प्रोटीन शेक पित होतो. अचानक खाली गोंधळ ऐकू आला. एक मोठा टेम्पो इमारतीच्या गेटमधून आत शिरत होता. "ओढून घ्या, जपून!" असा हमालांचा आवाज येत होता. समोरच्या फ्लॅटमध्ये नवीन भाडेकरू राहायला येत होते. मी उत्सुकतेने खाली वाकून पाहिलं. सामानाने भरलेले बॉक्स, कपाटं, सोफा असं सगळं उतरवलं जात होतं. एक मध्यमवयीन, साधारण पस्तीशीचा माणूस सूचना देत उभा होता. तो त्यांचा नवरा असावा. दिसायला साधा, कामात व्यस्त असलेला. माझं लक्ष त्या सामानावरून हटून एका स्कूटीवर गेलं, जी नुकतीच टेम्पोच्या मागे येऊन थांबली. आणि तेव्हा मी तिला पाहिलं. तिचं नाव प्रिया. प्रिया वहिनी. ती स्कूटीवरून उतरली आणि हेल्मेट काढलं. हेल्मेट काढताच तिचे रेशमी काळेभोर केस मोकळे झाले आणि खांद्यावर रुळले. ती मागे वळली आणि तिनं त्या माणसाला काहीतरी सूचना दिली. त्या क्षणी मला तिचा चेहरा स्पष्ट दिसला. "अफलातून!" माझ्या तोंडून नकळत शब्द बाहेर पडला. ती साधारण बत्तीस वर्षांची असावी, पण तिचं सौंदर्य वयाला लाजवणारं होतं. गोरापान वर्ण, मोठे पाणीदार डोळे आणि चेहऱ्यावर एक नैसर्गिक तेज. तिने फिक्कट गुलाबी रंगाची सुती साडी नेसली होती, जी तिच्या बांधेसूद शरीरयष्टीला अगदी शोभून दिसत होती. साडीचा पदर तिनं कमरेला खोचला होता, ज्यामुळे तिची कंबर थोडी उघडी पडली होती. ती साधीच दिसत होती, पण त्या साधेपणातही एक वेगळीच नशा होती. मी गॅलरीत खांबाच्या मागे लपून तिला बघतच राहिलो. तिनं हमालांना पाणी दिलं, सगळ्यांशी हसून बोलली. तिचं ते हास्य इतकं गोड होतं की बघणाऱ्यालाही आपसुकच हसू यावं.
पुढचे दोन दिवस सामानाची आवराआवर करण्यातच गेले. त्यांच्या घरातून सतत ठोकठाक आणि सरकवण्याचे आवाज येत होते. मी अधूनमधून दरवाजा उघडून बघायचा प्रयत्न करायचो, पण आमची नजरानजर झाली नाही. तिसरा दिवस उजाडला. मी दुपारी कॉलेजवरून लवकर आलो होतो. आई बाबा गावाला गेले होते, त्यामुळे घरात मी एकटाच होतो. कंटाळा आला म्हणून मी गॅलरीत येऊन उभा राहिलो. दुपारची वेळ होती. ऊन थोडं कमी झालं होतं. समोरच्या फ्लॅटची गॅलरी आमच्या गॅलरीच्या अगदी जवळ होती, फक्त पाच सहा फुटांचं अंतर. अचानक समोरच्या गॅलरीचं दार उघडलं आणि प्रिया वहिनी बाहेर आल्या. त्या नुकत्याच आंघोळ करून आल्या असाव्यात. त्यांच्या अंगावर एक निळ्या रंगाची प्रिंटेड साडी होती. केस अजूनही ओले होते आणि त्यांनी ते एका टॉवेलनं गुंडाळले होते. त्या गॅलरीतल्या कुंड्यांना पाणी घालू लागल्या. पाण्याचा मग हातात घेऊन त्या वाकल्या तेव्हा त्यांच्या ओल्या केसातून पाण्याचे काही थेंब त्यांच्या पाठीवर आणि मानेवर निथळत होते. मी श्वास रोखून ते दृश्य पाहत होतो. त्यांचं लक्ष माझ्याकडे नव्हतं. त्या स्वतःशीच काहीतरी गुणगुणत होत्या. अचानक त्यांची नजर माझ्याकडे गेली. मी असा टक लावून बघतोय हे पाहून मी थोडा गोंधळलो. मला वाटलं आता त्या रागावतील, पण तसं काही झालं नाही. त्या फक्त हसल्या. त्यांचं ते हास्य एखाद्या विजेसारखं माझ्या काळजात उतरलं. "अरे, तू शेजारी राहतोस का?" त्यांचा आवाज एखाद्या संथ वाहणाऱ्या झऱ्यासारखा होता. मी भानावर आलो. "अ, हो हो वहिनी, मी रोहन, इथेच राहतो." मी चाचरत उत्तर दिलं. "अच्छा. मी प्रिया. आम्ही परवाच शिफ्ट झालो," त्या म्हणाल्या आणि केसातला टॉवेल काढला. ओल्या केसांचा तो झुपका एका झटक्यात पाठीवर मोकळा झाला. त्यातून उडालेले पाण्याचे बारीक तुषार उन्हात चमकले. "हो, पाहिलं मी. काही मदत लागली तर नक्की सांगा." मी औपचारिकपणे म्हटलं, पण मनात मात्र त्यांची ओळख वाढवण्याची प्रचंड इच्छा होती. "अरे हो, खरं तर एक मदत हवीच होती," त्या डोळे विस्फारून म्हणाल्या, जणू काही त्यांना आत्ताच काहीतरी आठवलं. "माझे मिस्टर, म्हणजे तुझे दादा, आज सकाळीच टूरवर गेलेत. घरात गॅस सिलेंडर संपलाय आणि नवीन सिलेंडर बाहेरच्या पॅसेजमध्ये ठेवलाय. तो खूप जड आहे. मला आत आणताच येत नाहीये. तू मदत करशील का प्लीज?" "हो, नक्कीच. मी आलोच." मी लगेच होकार दिला. मनातून तर मी उड्याच मारत होतो. मी धावत जाऊन दरवाजा उघडला आणि त्यांच्या दारात पोहोचलो. त्या दरवाजा उघडून वाटच पाहत होत्या. जवळून त्या अजूनच सुंदर दिसत होत्या. आंघोळीनंतरचा साबणाचा आणि ओल्या मातीचा एक मंद सुगंध त्यांच्या अंगावरून येत होता.
ये ना रोहन. त्यांनी मला आत बोलावलं. घर अजूनही थोडं अस्ताव्यस्त होतं. मी पॅसेजमध्ये ठेवलेला सिलेंडर उचलला. तो खरोखरच जड होता, पण मी जिम करत असल्यानं मला तो उचलणं फार कठीण गेलं नाही. मी तो उचलून किचनमध्ये नेला. किचनमध्ये जागा थोडी अरुंद होती. मी खाली वाकून रिकाम्या सिलेंडरचं रेग्युलेटर काढलं आणि भरलेल्या सिलेंडरला लावलं. हे करत असताना प्रिया वहिनी माझ्या अगदी बाजूला उभ्या होत्या. मी वाकलो होतो, त्यामुळे त्यांचं साडीचं टोक माझ्या हाताला स्पर्श करत होतं. माझ्या हृदयाचे ठोके वाढले होते. झालं वहिनी. मी उठून उभा राहिलो आणि घामाने डबडबलेला कपाळ पुसला. अरे बापरे, तुला तर घाम फुटला, त्या म्हणाल्या आणि त्यांनी बाजूला ठेवलेला रुमाल मला देऊ केला. घे, चेहरा पुस. नको, ठीक आहे, मी संकोचलो. <laughs> घे रे, काय त्यात एवढं, त्यांनी हसून रुमाल माझ्या हातात कोंबला. त्या रुमालालाही त्यांचाच सुगंध येत होता. खूप thank you हा रोहन, तू नसतास तर आज मला बाहेरून जेवण मागवावं लागलं असतं, त्या म्हणाल्या. त्यांचे डोळे कृतज्ञतेने भरलेले होते. काही हरकत नाही वहिनी, दादा नसले की हक्काने सांगा, मी धीर करून म्हणाल्या. हो, ते सेल्स मॅनेजर आहेत ना, त्यामुळे महिन्यातून पंधरा दिवस तरी ते बाहेरच असतात. आता मला एकटीला सवय करून घ्यावी लागेल, त्या थोड्या उदास स्वरात म्हणाल्या. त्यांच्या आवाजातली ती उदासी आणि एकटेपणा मला जाणवला. मी निघालो तेव्हा त्यांनी मला दारापर्यंत सोडलं. पुन्हा भेटू, त्या म्हणाल्या. मी माझ्या घरात आलो, पण मन मात्र अजूनही त्यांच्या घरात, त्या किचनमध्येच रेंगाळत होतं. ती पहिली भेट, तो सुगंध आणि त्यांचा स्पर्श. माझ्या मनात एका अनाम ओढीची पहिली ठिणगी पडली होती.
या पहिल्या भेटीनंतर आमच्यातली ओळख हळूहळू वाढू लागली.
आता गॅलरीत दिसल्यावर नुसतं हसणं नाही तर थोड्या गप्पाही होऊ लागल्या होत्या. त्यांचे मिस्टर, ज्यांना मी आता समीर दादा म्हणायचो, ते खरंच खूप व्यस्त असायचे. आठवड्यातून चार दिवस ते बाहेरगावी असायचे. अशा वेळी प्रिया वहिनींना काहीही लागलं, मग ते दुकानातून दूध आणणं असो किंवा फॅनचा स्पीड कमी जास्त करणं असो, त्या हक्कानं मला हाक मारायच्या. रोहन, जरा इकडे ये ना. हा आवाज ऐकला की मी पुस्तक बाजूला सारून धावत सुटायचो. हळूहळू आमची एक सवयच झाली. संध्याकाळी मी कॉलेजवरून आलो की फ्रेश होऊन थोडा वेळ त्यांच्या घरी जायचो. त्या नेहमी माझ्यासाठी चहा करून ठेवायच्या. आज काय विशेष झालं कॉलेजमध्ये? त्या चहाचा कप माझ्या हातात देत विचारायच्या.
आम्ही सोफ्यावर समोरासमोर बसून चहा घ्यायचो. त्यावेळी त्या अगदी घरगुती अवतारात असायच्या. कधी सैल गाऊनमध्ये तर कधी साध्या सुती साडीमध्ये. त्यांच्या चेहऱ्यावर मेकअप नसायचा, पण त्यांचं नैसर्गिक सौंदर्यच इतकं होतं की कशाचीच गरज नव्हती. चहा पिताना त्या खूप गप्पा मारायच्या. त्यांचं माहेर कोकणातलं. तिथल्या आठवणी, लग्नानंतरचं आयुष्य, समीरदादांचं सतत बाहेर असणं, त्या मन मोकळं करायच्या. मला जाणवलं की त्या मनातून खूप एकट्या आहेत. समीरदादा प्रेमळ होते, पण त्यांना वहिनींसाठी वेळच नव्हता. एका तरुण सुंदर स्त्रीला जो सहवास आणि कौतुक हवं असतं ते त्यांना मिळत नव्हतं. आणि नकळत मी ती पोकळी भरून काढत होतो. त्या मला एका धाकट्या भावासारखं वागवायच्या. अरे रोहन, अभ्यास कर नीट, नाहीतर नापास होशील, असं गमतीनं म्हणायच्या. पण माझ्या मनात त्यांच्याबद्दल जी भावना होती ती भावाची नव्हती. ती प्रेमाची, आकर्षणाची आणि एका खोल ओढीची होती. जेव्हा त्या हसताना माझ्या हातावर थाप मारायच्या तेव्हा माझ्या अंगावर काटा यायचा. पण मी माझ्या भावनांवर ताबा ठेवून होतो. मला आमची ही मैत्री तोडायची नव्हती. असाच एक दिवस, एप्रिल महिन्याचे दिवस होते. त्यामुळे मुंबईत प्रचंड उकाडा होता. समीरदादा पुन्हा एकदा दहा दिवसांच्या टूरवर गेले होते. संध्याकाळचे सात वाजले होते. मी माझ्या खोलीत अभ्यास करत होतो, पण उकाड्यामुळे जीव कासावीस होत होता. अचानक टप असा आवाज झाला आणि पूर्ण एरियाची लाईट गेली. शहरात अंधार पसरला. फॅन थांबला तसा उकाडा अजूनच वाढला. मी खिडकी उघडली, पण वाराही नव्हता. पाच मिनिटं झाली लाईट येईना. तेवढ्यात माझ्या फोनची रिंग वाजली. स्क्रीनवर नाव आलं, प्रिया वहिनी. हॅलो, मी फोन उचलला. रोहन, अरे लाईट गेली आहे आणि घरात पूर्ण अंधार आहे. मला खूप भीती वाटतेय रे. इन्व्हर्टर पण काम करत नाहीये बहुतेक. तू येशील का प्लीज? त्यांचा आवाज थरथरत होता. अंधाराची त्यांना भीती वाटत असावी. हो वहिनी, घाबरू नका, मी आलोच. मी फोन ठेवला आणि मोबाईलची टॉर्च लावून त्यांच्या घरी गेलो. त्यांच्या घराचा दरवाजा उघडाच होता. मी आत शिरलो. वहिनी, मी हाक मारली. मी इकडे आहे हॉलमध्ये. अंधारातून आवाज आला. मी हॉलमध्ये गेलो. मोबाईलच्या प्रकाशात पाहिलं तर त्या सोफ्यावर पाय पोटाशी दुमडून बसल्या होत्या. त्या खूप घाबरलेल्या दिसत होत्या.
इन्व्हर्टर बहुतेक चार्ज नाही झाला. मी मेणबत्ती शोधते पण सापडत नाहीये, त्या म्हणाल्या. थांबा, माझ्याकडे आहे मेणबत्ती. मी माझ्या खिशातून लाईटर आणि घरातून आणलेली मेणबत्ती काढली. मी टीपॉयवर मेणबत्ती लावली. त्या छोट्याशा ज्योतीनं खोलीत एक मंद पिवळसर प्रकाश पसरला. त्या प्रकाशात प्रिया वहिनींचा चेहरा एखाद्या देवतेसारखा भासत होता. घामानं त्यांचं कपाळ आणि मान ओली झाली होती. केसांची बट गालाला चिकटली होती. त्या प्रकाश सावलीच्या खेळात त्यांचं सौंदर्य अधिकच गूढ आणि मादक दिसत होतं. मी त्यांच्या समोरच्या खुर्चीवर न बसता सोफ्यावरच त्यांच्या थोडं अंतरावर बसलो. खूप उकरतंय ना? त्यांनी पदरानं गळ्याला आलेला घाम पुसला. पदर हलल्यामुळे त्यांच्या ब्लाऊजचा गळा थोडा सैल झाला होता आणि मेणबत्तीच्या प्रकाशात त्यांची गोरीपान त्वचा चमकत होती. माझी नजर चोरून तिथेच जात होती. हो, आज खूपच ह्युमिडिटी आहे, मी कोरड्या घशानं म्हणाल्या. शांतता पसरली. बाहेरच्या गाड्यांचा आवाज येत होता, पण घरात फक्त आमचे श्वास आणि मेणबत्तीच्या ज्योतीचा फडफडाट होता. ही शांतता खूप बोलकी होती. तुला माहिती रोहन, कधी कधी मला खूप भीती वाटते, त्या अचानक म्हणाल्या. त्यांचा स्वर बदलला होता. कशाची वहिनी? मी त्यांच्याकडे वळून पाहिलं. या एकटेपणाची. समीर कामात इतके व्यस्त असतात की त्यांना घरचं भानच नसतं. मी दिवसभर भिंतींकडे बघत बसते. वाटतं कुणाशी तरी मनसोक्त बोलावं, कुणीतरी आपली काळजी घ्यावी. त्यांचे डोळे पाणावले होते. मेणबत्तीच्या प्रकाशात त्या डोळ्यांमधलं पाणी चमकलं. त्या क्षणी मला खूप राहवलं नाही. मी नकळत थोडं जवळ सरकलो. मी आहे ना वहिनी, तुम्हाला एकटं वाटू देणार नाही. तुम्ही मला कधीही हाक मारा. त्यांनी माझ्याकडे पाहिलं. त्या नजरेत कृतज्ञता होती, पण त्यासोबतच अजूनही काहीतरी होतं, एक प्रकारची तहान. त्यांनी आपला हात हळूच माझ्या हातावर ठेवला. त्यांचा हात मऊ आणि थोडा थंड होता, पण स्पर्श मात्र आगीसारखा होता. Thank you Rohan, तू खूप चांगला आहेस. देवाला काळजी असते माझी, म्हणून त्यानं तुला शेजारी म्हणून पाठवलं, त्या हळू आवाजात म्हणाल्या. आम्ही तसेच काही क्षण एकमेकांकडे बघत बसलो होतो. वातावरण खूप भारलेलं होतं. उकाडा होता, पण आमच्यात एक वेगळीच उष्णता निर्माण झाली होती. त्यांचं शरीर माझ्या दिशेनं थोडं झुकलं होतं. त्यांच्या श्वासाचा आवाज मला स्पष्ट ऐकू येत होता.
जर त्यावेळी लाईट आली नसती तर कदाचित काहीतरी घडलं असतं, किंवा किमान काही शब्द तरी बोलले गेले असते, जे मैत्रीच्या पलीकडचे होते.
पण तेवढ्यात फॅन सुरू झाला आणि ट्यूबलाईट लख्ख पेटली. आम्ही दोघेही दचकलो. त्यांनी पटकन हात मागे घेतला आणि साडी नीट केली. त्या उठून उभ्या राहिल्या.
हुश, आली लाईट. चल, मी तुला सरबत देते, खूप उकडलंय. त्या किचनकडे वळल्या. पण जाताना त्यांनी जी एक नजर मागे वळून माझ्याकडे टाकली, ती सांगत होती की मगाशी जे काही घडलं ते त्या विसरल्या नाहीत. मी तिथेच बसून राहिलो. हृदयाचे ठोके अजूनही वेगाने पडत होते. मला जाणवलं की आता हे फक्त आकर्षण राहिलं नाहीये. आम्ही एका अशा वळणावर आलो होतो जिथून मागे फिरणं कठीण होतं. मैत्रीची सीमा कधीच पुसट झाली होती. आता फक्त एका योग्य वेळेची आणि संधीची वाट होती आणि ती संधी लवकरच येणार होती, एका प्रवासाच्या निमित्ताने.
त्या पॉवरकटच्या रात्रीनंतर आमच्यात एक अव्यक्त संवाद सुरू झाला होता.
आम्ही बोलत होतो नेहमीसारखंच, पण एकमेकांच्या डोळ्यात बघताना जी जाणीव व्हायची ती आता वेगळी होती. पाच सहा दिवसानंतर एक शनिवार आला. समीर दादा अजूनही टूरवरून परतले नव्हते. सकाळीच दहाच्या सुमारास प्रिया वहिनींनी मला हाक मारली. मी बाहेर गेलो तेव्हा त्या थोड्या घाईत दिसत होत्या. "रोहन, तुला आज वेळ आहे का रे?" त्यांनी विचारलं. "हो, सुट्टीच आहे आज. काय झालं?" "अरे, मला वज्रेश्वरीच्या देवीला जायचं होतं. मी नवस केला होता समीरच्या कामासाठी, पण आज टॅक्सी संपामुळे कोणतीच गाडी मिळत नाहीये आणि जाणं तर गरजेचं आहे," त्या काळजीनं म्हणाल्या. माझ्या मनात एकदम आनंदाची लहर उमटली. एका कॉलेजच्या मुलाला आपल्या क्रशसोबत लाँग ड्रायव्हर जायला मिळणं, यापेक्षा मोठं सुख काय असू शकतं? "वहिनी, काळजी कशाला करता? माझी बुलेट आहे ना, मी नेतो तुम्हाला." मी लगेच ऑफर दिली. "नको रे, तुला त्रास नको. ऊन पण खूप आहे," त्या म्हणाल्या, पण त्यांच्या आवाजात होकार होता. "काही त्रास नाही, उलट मलाही फिरायला मिळेल. तुम्ही तयार व्हा, मी गाडी काढतो." अर्ध्या तासात आम्ही निघालो. प्रिया वहिनींनी लाल रंगाची सोनेरी काठ असलेली साडी नेसली होती. केसांची वेणी घातली होती आणि त्यात माळलेला मोगऱ्याचा गजरा आसमंत दरवळून टाकत होता. माझी काळ्या रंगाची बुलेट डगडग डग करत सुरू झाली. त्या गाडीवर मागे बसल्या, दोन्ही पाय एका बाजूला करून. त्यांनी माझा खांदा पकडला तेव्हा त्यांच्या बोटांचा स्पर्श मला टी शर्टच्या आतूनही जाणवला. आम्ही हायवेला लागलो. हवेचा वेग वाढला तसं बुलेटनं वेग पकडला. वाऱ्यामुळे त्यांचा साडीचा पदर उडत होता आणि अधूनमधून माझ्या हाताला, मानेला स्पर्श करत होता. तो स्पर्श मला सुखावून जात होता. वज्रेश्वरीचा रस्ता तसा वळणावळणाचा आणि निसर्गरम्य होता. आजूबाजूला हिरवी झाडी आणि मोकळा रस्ता.
एका वळणावर अचानक समोरून एक कुत्रा आडवा आला. मी करकचून दोन्ही ब्रेक दाबलं. गाडीचा वेग जास्त होता, त्यामुळे गाडी थांबता थांबता जोरदार हिसका बसला. त्या हिसक्यानं प्रिया वहिनींचं तोल गेला आणि त्या जोरात माझ्या पाठीवर आदळल्या. त्या क्षणी त्यांचे दोन्ही हात माझ्या छातीभोवती घट्ट आवळले गेले. त्यांच्या शरीराचा मऊ स्पर्श माझ्या पाठीला झाला. माझ्या अंगात वीज सळसळली. गाडी थांबली, पण त्यांनी मला सोडलं नाही. दोन तीन सेकंद आम्ही तसेच होतो. माझी छाती धडधडत होती.
सॉरी वहिनी, तो कुत्रा, मी आरशातून मागे बघत म्हटलं.
त्यांनी हळूच हात सैल केले आणि स्वतःला सावरलं. अरे तू जपून चालव ना बाबा, माझा जीवच गेला होता, <laughs> त्या हसून म्हणाल्या. पण त्या हसण्यात एक लाली होती. पुढे जाताना आता त्या पूर्वीसारख्या अवघडलेल्या बसल्या नव्हत्या. आता त्यांचा एक हात माझ्या खांद्यावर पक्का होता आणि शरीराचं अंतरही कमी झालं होतं. बुलेटच्या व्हायब्रेशन्समुळे आणि त्या सानिध्यामुळे वातावरण खूप रोमॅन्टिक झालं होतं. आम्ही एका प्रसिद्ध धाब्यावर थांबलो. दुपार झाली होती. आम्ही मिसळपाव आणि थंडगार ताक मागवलं. तिथल्या खाटेवर बसून आम्ही निवांत गप्पा मारल्या. त्या दिवशी प्रियावहिनी खूप खुलल्या होत्या. रोहन, लग्नापूर्वी मला फिरायची खूप आवड होती. बाईकवर फिरायचं माझं स्वप्न होतं. पण समीरला गाडी चालवता येत नाही. तो नेहमी कारनेच फिरतो. आज तुझ्यामुळे हे स्वप्न पूर्ण झालं, त्या डोळ्यात चमक आणून बोलत होत्या. मग आता नेहमी सांगत जा, तुमचा हा ड्रायव्हर हजर असेल, मी मिश्किलपणे म्हणालो. त्या माझ्याकडे बघून गोड हसल्या. फक्त ड्रायव्हर की अजून काही? त्यांचे ते शब्द हवेत तरंगत राहिले. मला समजलं नाही की त्या मस्करीत बोलल्या की त्यात काही अर्थ होता. पण त्या एका वाक्याने माझ्या मनातल्या आशा पल्लवित केल्या होत्या. परतीच्या प्रवासाला निघालो तेव्हा दुपार कलली होती. ऊन गेलं होतं आणि आकाशात ढग जमा होऊ लागले होते. हवेत गारवा आला होता. मला माहीत नव्हतं की निसर्ग आज माझ्या बाजूने असणार आहे आणि पुढे जे घडणार आहे ते आमचं आयुष्य बदलून टाकणार आहे.
आम्ही परतीच्या प्रवासाला लागलो आणि अर्ध्या रस्त्यातच वातावरणानं रंग बदलला.
मगाशी जे पांढरे ढग होते ते आता काळेकुट्ट झाले होते. सोसाट्याचा वारा सुटला होता. झाडांच्या फांद्या वेगानं हलू लागल्या होत्या. रोहन, पाऊस येईल असं वाटतंय. आपण कुठेतरी थांबूया का? प्रिया वहिनींनी माझ्या कानाजवळ येऊन विचारलं. त्यांचा श्वास माझ्या मानेवर जाणवला. हो वहिनी, पुढे एखादा शेड किंवा हॉटेल बघतो, मी ओरडून सांगितलं, कारण वाऱ्याचा आवाज खूप होता.
पण आम्हाला आसरा मिळण्याआधीच पावसानं गाठलं आणि तो साधासुधा पाऊस नव्हता, तर मुसळधार सर होती. टपोरे थेंब अंगावर टोचू लागले. काही सेकंदातच आम्ही दोघेही चिंब झालो. रस्ता निसरडा झाला होता, त्यामुळे गाडी चालवणं धोकादायक होतं. सुदैवानं मला रस्त्याच्या कडेला एक जुनं पडकं फार्म हाऊस किंवा गोदाम वजा शेड दिसलं. वहिनी, तिथे बघा, आपण तिथे थांबू. मी गाडी तिकडे वळवली. ते एक अर्धवट बांधकाम झालेलं सिमेंटचं शेड होतं. छप्पर होतं, पण भिंतींना खिडक्या नव्हत्या. आम्ही धावतच आत गेलो आणि गाडी बाहेर लावली. आत अंधार होता आणि बाहेर पावसाचं तांडव सुरू होतं. विजा कडाडत होत्या आणि ढगांचा गडगडाट काळजात धडकी भरवणारा होता. आम्ही दोघेही पूर्ण भिजलो होतो. प्रिया वहिनींची लाल साडी पाण्यानं पूर्ण भिजून त्यांच्या शरीराला चिकटली होती. त्यांचं केस मोकळे झाले होते आणि त्यातून पाणी निथळत होतं. त्या थंडीनं कुडकुडत होत्या. त्यांचे ओठ निळे पडले होते आणि हात एकमेकांवर घासून त्या स्वतःला ऊब देण्याचा प्रयत्न करत होत्या. त्यांचं ते रूप बघून माझा श्वास रोखला गेला. भिजलेल्या साडीतून त्यांची देहयष्टी स्पष्ट दिसत होती. ते सौंदर्य इतकं नैसर्गिक आणि मादक होतं की माझी नजर हटत नव्हती. पण त्याचवेळी मला त्यांची काळजीही वाटली. वहिनी, खूप थंडी वाजतीये का? मी त्यांच्या जवळ गेलो. हां, खूप. त्यांचे दात थंडीनं वाजले. मी माझ्या अंगातला ओला शर्ट काढला आणि पिळून बाजूला टाकला. आता मी फक्त बनियनवर होतो. मी त्यांच्या जवळ गेलो. बाहेर पुन्हा एक जोरात वीज कडाडली आणि त्या भयानं त्यांनी मला घट्ट मिठी मारली. रोहन, त्या घाबरून माझ्या छातीला बिलगल्या. त्यांचं ते थंडगार भिजलेलं शरीर माझ्या गरम शरीराला स्पर्श करताच एक वेगळाच जाळ निर्माण झाला. मी त्यांना आधार देण्यासाठी माझ्या बाहूत घेतलं. आम्ही दोघेही एका खांबाला टेकून उभे होतो. घाबरू नका, मी आहे. मी त्यांच्या पाठीवरून हात फिरवला. त्या अजूनही थरथरत होत्या, पण आता ती थरथर फक्त थंडीची नव्हती. त्या हळूच मान वर करून माझ्याकडे बघू लागल्या. बाहेरच्या विजेच्या प्रकाशात मला त्यांचे डोळे दिसले. त्या डोळ्यात एक मागणी होती, एक समर्पण होतं. आमचे चेहरे खूप जवळ होते. त्यांचा गरम श्वास माझ्या चेहऱ्यावर पडत होता.
रोहन, मला नाही माहीत हे बरोबर आहे की चूक, पण. त्या अर्धवट थांबल्या. काही बोलू नका वहिनी. मी हळूच त्यांच्या ओठांवर बोट ठेवलं. त्या क्षणी जगाचं भान हरपलं. संयमाचा बांध तुटला. मी हळूच झुकलो आणि त्यांचे ओठ माझ्या ओठांनी टिपले. सुरुवातीला तो स्पर्श नाजूक होता, पण पुढच्याच क्षणी त्यांनीही मला प्रतिसाद दिला. ती एक तहान होती जी कित्येक महिने आम्ही दोघेही दाबून होतो. त्या पावसाच्या आवाजात, त्या जुन्या शेडमध्ये आम्ही एकमेकात विरघळून गेलो. त्यांचं शरीर माझ्या हातात सामावलं होतं. त्यांनी माझे केस ओढले आणि मला अजून जवळ ओढलं. बाहेरचा पाऊस जितका रानटी होता, तितकंच आमचं प्रेम त्या क्षणी उत्कट होतं. आम्ही तिथे किती वेळ होतो हे कुणालाच माहीत नाही. पण त्या एका तासात आम्ही मैत्रीची, नात्यांची आणि वयाची सगळी बंधनं तोडून टाकली होती. तिथे फक्त एक पुरुष आणि एक स्त्री होती, जे एकमेकांच्या प्रेमात आकंठ बुडाले होते. जेव्हा पाऊस थांबला तेव्हा आम्ही एकमेकांपासून बाजूला झालो, पण मनं जोडली गेली होती. प्रिया वहिनींनी आपली साडी सावरली. त्यांच्या चेहऱ्यावर आता एक वेगळीच कांती होती, तृप्ततेची आणि लाजेची. त्यांनी खाली मान घालून फक्त स्मित केलं. जाऊया? मी विचारलं.
हं, घरी उशीर होईल, त्या म्हणाल्या. पण त्यांचा आवाज आता मगाशीसारखा नव्हता. त्यात एक अधिकार होता. परतीच्या प्रवासात त्या मला अजून घट्ट बिलगून बसल्या होत्या. आता कोणत्याही शब्दांची गरज नव्हती. बुलेट सोसाट्यानं हायवेवरून धावत होती आणि मागे बसलेली ती शेजारची नवीन वहिनी आता फक्त वहिनी राहिली नव्हती, तर माझी प्रिया झाली होती. आम्ही सोसायटीच्या गेटवर पोहोचलो तेव्हा रात्र झाली होती. मी त्यांना उतरवलं. बाय, त्या म्हणाल्या. बाय, मी उत्तर दिलं. त्या जिना चढून वर गेल्या. दरवाजा उघडण्याआधी त्यांनी एकदा मागे वळून पाहिलं. त्या नजरेत एक गुपित होतं जे फक्त आम्हाला दोघांना माहीत होतं. आमचं हे नातं आता कोणत्या वळणावर जाणार होतं हे माहीत नव्हतं. पण आजची ही रात्र आणि हा प्रवास आमच्या आयुष्यातला सर्वात सुंदर अध्याय ठरला होता. घरात शिरताना मला स्वतःवर एक वेगळाच आत्मविश्वास वाटला. कारण आता भिंतीपलीकडे फक्त एक शेजारी राहत नव्हती, तर माझं हृदय राहत होतं.